क्रिश्नारी। राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हलो ब्रदर्स अलंकापुरी ज्ञानदेवम ज्ञानदेवाच्या कृपेने आम्ही ही नेपाळ तीर्थयात्रा मोठ्या आनंदात थाटामाटात सुरू आहे आम्ही सध्या आत्ता काट काठमांडू या ठिकाणी आलेलो आहोत एकदम फ्रेश वातावरण आहे आमच्या समूहेत आमच्या ज्ञानोबरायाच्या कुशीत राहणारे सर्व कुरळीकर असतील मोईकर असतील सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत या ठिकाणी आमचे सर्व सर्व नाना आपलं आपलं बनवलं एक अर्ध्या मिनिटामध्ये सांगतील नाना कसं काय वातावरण आहे काय आहे नानाजी बताये कैसा लगा नेपाल यात्रा हवी आपठमांडू यात्रेकरता पुरळी आणि मुळीचं सर्व भाविकीचा आलेले आहेत यात्रेमध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आणि सर्व यात्रा एकदम सुखरूप चाललेली आहे व्यवस्थित चाललेली आहे जे लोकांना ते वाटतं तसं इथं जंगल झाली हे झालं तर तसा इथं काही आज प्रकार नाही आहे त्याच्यामुळं यात्रेकरून यात्रेकडता येण्यास कोणती हरकत नाही धन्यवाद माताजी आप आई आहे कशाला का आपू यात नाणी बोला बोला आणि बोला छान झाले छान झाले छान झाले छान झाले छान झालं आहे अरे बोला आम्ही बोला <laughs> बोला थोड़ा एक दोन वातावरण कसं आहे सध्या काठमांडू मध्ये जनकपूर मध्ये सुरक्षित आहे पाऊस वगैरे आहे का त्याच्यामुळे येणाऱ्या भाविकांनी पावसाची दंगलची काही भीती न बाळगता या तीर्थयात्रे तीर्थयात्रेचा आनंद घेण्यासाठी जरूर जाणू यावं आमच्या समवेत आम्हाला ज्यांनी आणलेलं आहे दुर्गेज भैया आहेत त्यांनी अगदी मोठ्या भावासारखी व्यवस्था करतात हॉटेल असेल गाडी असेल देवदर्शन असेल सर्व सर्व व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतात त्यांनासुद्धा धन्यवाद रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम कुंडली वर्धे हरिविठ्ठल विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय तात्या रामकृष्णारी की जय आणि ही यात्रा खऱ्या अर्थानं रद्द होण्याच्या मार्गावर होती परंतु आमचे शिवाजीदादा सोनोने असतील आणि देवराम तात्या सोनोने असतील नाना असतील दोन्ही नाना असतील यांच्यामुळं सगळं व्यवस्थित उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यामुळं ही यात्रा निघालेली आहे आणि पूर्णत्वाच्या वाटेला चालू आहे रामकृष्ण हरी रामकृष्ण